Rising up to the sky. I own the night.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे नाशिक फाट्याला रिक्षाला रेडियम वगैरे लावायला, नाव टाकून घ्यायला. तर चला मग, तुम्ही बघू शकता आता आम्ही आता राजगुरुनगर येथून वाडा रोड येथून निघालो आहे. आता नवीन पुलावरून आम्ही जाणार आहे नाशिक फाट्याला आणि जाता जाता सवारी पण घेऊन जाणार आहे. चला तर मग सुरू करूया नवीन ब्लॉग. इथे तुम्ही बघू शकता की आम्ही आता आलो आहे नाशिक फाट्याला आणि इथे कोपऱ्यामध्ये डायनॅमिक रेडियमवाला आहे, त्याचं दुकान आहे. तिथं आम्ही काम केलं. त्याने आम्हाला वरची खालची ग्लास आणि मंदिराचा शेप द्यायला साडेतीनशे रुपये घेतले. आता हे तुम्ही बघू शकता की इथं बसवत आहे आता ते. हे एवढं बसवून आम्ही आता जाणार आहे नंतर परत खेडला. तर बघा शेवटपर्यंत ब्लॉग. इथं आम्ही दोन सव्वा दोन अडीच वाजेपर्यंत आलो होतो. नंतर त्यांचा जेवायचा टाईम झाल्यामुळे ते म्हटले थोडा वेळ थांबा. मग आम्ही अर्धा पाऊण तास थांबलो. त्यानंतर त्यांनी काम चालू केलं. तीन वाजता त्यांनी काम हातामध्ये घेतलं. साडेतीन चार वाजेपर्यंत आमचं काम होऊन गेलं. नंतर मग आम्ही निघालो. तुम्हालाही फिल्मिंग वगैरे करायची असेल तर तुम्ही ते येऊ शकता. काम एकदम छान करतात ते. तुम्ही ते फिनिशिंग वगैरे बघू शकता व्हिडिओ संपल्यानंतर आणि एकदम कोरीव काम आहे. इथं फायनल लुक तुम्ही बघू शकता. मंदिराचा आकार दिला आहे, खालीवर पट्टी लावली आणि त्याला व्हाईट पट्टी लावली आहे वरून. जी ब्लॅक फिल्म आहे ती आतून लावली आणि ही पट्टी वरून लावली. हा आहे फायनल लुक. आता आम्ही आलो आहे खेडमध्ये आणि इथे हे जे लिहिले आहे छत्रपती रिक्षा संघटना, याची एक मोठी स्टोरी आहे. पुढचा व्हिडिओ याच्यावर तुम्हाला नक्कीच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.